आमच्या समस्या म्हणजे रोजगार नाही, रोजगार नाही. एम आय डी सी आणतो म्हणले, कुठं काय पाणी, कुकडीचं पाणी ज्यावेळेस भेटायचं होतं त्यावेळेस भेटलं नाही, शेतकऱ्यांचं हाल झालं.
अशा समस्या आहेत की सायकल घेऊन पडत्यात, त्यांना चालता सुद्धा येत नाही रस्त्याने नीट.
काय शेतात जायला रस्ते नाही आम्हाला, रस्ता व्हायला पक्का रस्ता व्हायला पाणी तर काही येतच नाही आम्हाला, कुकडीचं पाण्याचा काही विषय नाही. दरवर्षी नुसतं दाखवायचं पाणी आलं, कागदोपत्रीच पाणी येतं फक्त भरपूर.
लयच कामं केले आवटेवाडीचे आमचे. तलावाचं काम, प पाणी सोडायचं काम, पाणी सोडायचं काम आणि रस्त्याचं काम आमचे झाले सगळे, मंदिराचे कामं आमचे भरपूर आमच्यासाठी सेवा केली आवटेवाडी करता त्यांनी.
बर, अजून कॅमेऱ्यात पाहून बोला. बर, होऊ घातलेल्या आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपण श्रीगोंदा तालुक्यामध्ये लोकांच्यात आलेलो आहोत आणि लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे.
त्यांची कामं त्यांनी आत्तापर्यंत तीन वर्षात गावाकडे आले नाहीत आणि गेले नाहीत आणि बघितलं नाही.
मला सांगा, तुमच्या समस्या काय आहेत?
आमच्या समस्या म्हणजे रोजगार नाही, रोजगार नाही. एम आय डी सी आणतो म्हणले, कुठं काय पाणी, कुकडीचं पाणी ज्यावेळेस भेटायचं होतं त्यावेळेस भेटलं नाही, शेतकऱ्यांचं हाल झालं. आणि आता निसर्गाने व्यवस्थित साथ दिली शेतकऱ्यांना, पाणी आलं, पिकं झाली, आता व्यवस्थित चाललेलं आहे. आमदारांचं तसं पाहिलं तर दोन तीन वर्षात काही काम नाही.
काय विकास व्हावा असं तुम्हाला वाटतं?
एम आय डी सी यायला पाहिजेत, रोजगार वाढायला पाहिजेत, त्या हिशोबावर काहीच नाही. पस्तीस वर्षे दादा आमदार होते, पस्तीस वर्षात रोजगारासाठी तालुक्यासाठी एखादं भक्कम असं काम कोणतंच नाही.
आता कोण आमदार व्हावा असं वाटतं?
आता आमदार सर्वसामान्य माणसाला, तसं जनता सर्वसामान्य माणसालाच आमदार करू शकते, पण कुणाला करू शकते हे नाही सांगू शकत.
सर्वसामान्य माणूस कोण आमच्या
तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार व्हावा?
नाही, सर्वसामान्य जनता करेन ना काही पाठबळ देईन त्याला, सामान्य माणूस निवडून येईन काही.
तुमचं तुम बरं, उमेदवार तरुण हवा की वयस्क?
तरुण हवा पाहिजे ना उमेदवार काही तडफदार.
तुमचं काय म्हणणं आहे?
तरुण तरुण
शेतकऱ्यांच्या दृष्टीने सरकारकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
शेतकऱ्याकडून अपेक्षा म्हणजे जे नुकसान भरपाई बुवा, पावसात जे नुकसान झालं त्याची पंचनामा झालं, पीक विमा त्याचे पैसे द्यावा.
पीक विमा पीक मागच्या वर्षी पीक विमा एक रुपया आला नाही काही.
आणि जे लाडके बहिणीचं काय जे केलं आहे ती त्याच्यापेक्षा आधी शेतकऱ्यांचं सगळ्यात महत्त्वाचं पंचनामा झालेले पैसे वर्ग करून घ्यावा आणि वीज माफ करावा शेतकऱ्यांच्या विषयावर, असं काहीतरी ठोस ध्येय निर्णय घ्यावा सरकारने, त्याच्यावर शेतकरी वर्ग समाधानी राहील असं वाटतं मला.
अ, श्रीगोंदा बाजारमध्ये आलेलो आहेत आपण. आता शेतकऱ्यांकडून अ, प्रतिक्रिया जाणून घेऊयात, त्यांचं काय म्हणणं आहे.
लय तर कामं केले आवटेवाडीचे आमचे. तलाव्याचं काम, प पाणी सोडायचं काम, पाणी सोडायचं काम आणि रस्त्याचं काम आमचे झाले सगळे, मंदिराचे कामं आमचे भरपूर आमच्यासाठी सेवा केली आवटेवाडी करता त्यांनी.
अजून कॅमेऱ्यात पाहून बोला. अ, तुमच्या समस्या काय आहेत ते एकदा सांगा मला.
आमचे काय नाही बरं का, मंदिरापाशी पक्षी मंडप व्हावं एवढीच आमची इच्छा आहे.
बर बर
त्यांनी दिलं आश्वासन, मंडप आज बारा महिन्यापर्यंत क्लिअर करून देऊ तुमचा, तेवढीच आमची आशा होती.
बर बर बर. काय विकास व्हावा असं तुम्हाला वाटतं?
काय आता त्यांनी जसं मागं ध्यान दिलं आमच्यावर तसं आता बी ध्यानच ठेवा.
आमदार कोण आहेत?
नाही सांगता येणार.
आता मागील पाच वर्षामध्ये काय कामं झालेत?
कामं आमची तर काहीच नाही कुठली झाली कोणत्याही माणसाने. मस्त मोठ्या आल्या साहेब, बाबासा आला, दुनिया आला, पण कोणी काही केलं नाही.
पण आम्हाला आमच्या सध्या आत्ता शाळेत मुलं येणार आहेत ना, तर शाळेत मुलं येता सुद्धा येत नाही. आम्हाला अशा समस्या आहेत की सायकल घेऊन पडत्यात, त्यांना चालता सुद्धा येत नाही रस्त्याने नीट. या इथूनच्या अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या आमच्या. आम्ही रानात राहतो.
मग आत्ता तुम्ही ते अडचणी तुमच्या आत्ता सध्या विद्यमान आमदारांना सांगितल्या नाहीत का?
सांगितल्यात, सगळ्यांना सांगून दमलोय. आता सध्या आता रस्त्याचं काम केलंय चालू, खडी आणून टाकली. डांबरीची येईन म्हणले तर निम्मीच आली. मग आता निम्म्यातून आम्ही घरापासून त्या निम्म्यापर्यंत कसं कसं जायचं?
आता आमदार नवीन चेहरा हवा आहे की जुना चेहरा?
नवीनचा नवीन चेहरा पाहिजे.
आता तुमच्या काय अपेक्षा आहेत, कोणते कामं व्हावं असं वाटतं तुम्हाला?
काय शेतात जायला रस्ते नाही ना आम्हाला, रस्ता व्हायला, पक्का रस्ता व्हायला जाणार नाही. पाणी तर काही येतच नाही आम्हाला, कुकडीचं पाण्याचा तर काही विषय नाही. दरवर्षी नुसतं दाखवायचं पाणी आलं, कागदोपत्रीच पाणी येतं फक्त भरपूर.
नवीन चेहरा अ, व्हावा वाटतो का प्रस्थापित जुना चेहरा?
जुना चेहरा बरा आहे, जुना चेहरा.
आता विकासाच्या काय अपेक्षा आहेत तुमच्या?
विकासाच्या काय अपेक्षा, भरपूर सुविधा आहेत, पण ते बँकावाले ह्याच्यावाले लोन देत नाहीत, पुढं काय होत नाहीत, अडवणूक होती, फसवणूक होती, असे घोटाळे होत्यात. वरून मस्त किमा फिमा भरपूर आहेत, पण ते भेटत नाहीत लोकांना, शेतकऱ्याला भेटत नाही, व्यापाऱ्यांना भेटत नाहीत. हां, मोदींनी भरपूर किमा काढल्या, ते भेटू शकत नाहीत, अडवणूक होते.
मग युतीचं सरकार असल्यामुळे भरपूर कामं झाले, तर मग बरेच रस्ते झाले आहेत, प्रलंबित जे प्रश्न होते सगळे सोडवले आहेत.
अजून काय विकास व्हावा असं तुम्हाला वाटतं?
रस्ते, पाणी, वीज आणि आता शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, कारण भरपूर प्रमाणात महागाई वाढलेलीच आहे. जर पीक आलं तर त्याला बाजारभाव भेटला पाहिजे.
आता तुम्हाला नवीन चेहरा आमदार व्हावा असं वाटतं का जुना चेहरा?
तसं तर आता नवीन अ, चेहरा, म, नवी युवक अ, आमदार झाले तर आणखी चांगलं होईल.
काय कामं व्हावात असं वाटतंय तुम्हाला?
आता काय नाही, आता वाटतं विजेचे प्रश्न सुटावा, दिवसा शेतकऱ्यांना लाईट भेटली पाहिजे. आणि पाणी प्रश्न, कुकडीचा जो पाणी प्रश्न आहे तो गोडचं एकदम योग्य पद्धतीने नियोजन होतं पाण्याचं, परंतु कुकडीच्या पाण्याच्या अभावी तालुक्यातील बऱ्याच फळ फळपिकांचं आणि पिकांचं नुकसान होतं, ते नुकसान होता कामा नये. आणि जर नवीनमध्ये घेतलं तर विकीदादांपेक्षा मला वाटतं, प्रामाणिकपणे सांगतो की प्रताप सिंह योग्य चेहरा आहे.
अ, श- महाविकास आघाडी की महायुती?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी आमची.
महाविकास आघाडी की महायुती?
महाविकास आघाडी.
सिंग. महायुती की महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी की महायुती?
एवढं नाही सांग.
अ, श- शरद पवार की देवेंद्र फडणवीस?
ते शरद पवार बी पाहिजेत.
महायुती की महाविकास आघाडी?
महाविकास.
महाविकास आघाडी की महायुती?
आता तुम्हाला सांगितलं,
त्यांचं असं म्हणणं आहे सरकार कुठलंही येऊ द्या, परंतु कामं झाली पाहिजे. महायुती की महाविकास आघाडी?
महाविकास करा. जे काय आमचे काम होते त्यांना मतदान करणार.
महाविकास आघाडी की महायुती?
महायुती.
महाविकास आघाडी की महायुती?
महायुती.
महाविकास आघाडी की महायुती?
तसं तर आत्ता मागील अडीच वर्षापासून महायुतीने भरपूर कामं केली आहेत.